सरपंच स्वर्गीय संतोषदादा देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ जनआक्रोश मोर्चा. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे लोकनियुक्त सरपंच स्वर्गीय संतोषदादा देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ व परभणी येथील स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ सांगलीमध्ये गुरुवारी 23 जानेवारी रोजी धडाडणार बहुजन समाजाचा जनआक्रोश मोर्चा. प्रमुख उपस्थिती स्वर्गीय संतोषदादा देशमुख यांचे सर्व कुटुंबीय, मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील साहेब, बीड खासदार श्री बजरंग सोनवणे साहेब, आमदार श्री सुरेश अण्णा धस साहेब, आमदार श्री संदीप क्षीरसागर साहेब, श्री दीपकदादा केदार साहेब, तसेच सांगली जिल्ह्यामधील सर्वच लोकप्रतिनिधी व सर्व बहुजन समाज बंधू भगिनी, युवक युवती यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तरी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मराठा समाजाने सर्वांना केलेले आहे.
नमस्कार. मस्साजोग, बीड जिल्हा इथं घडलेलं जे सरपंच हत्याकांड आहे त्याच्याकडं राज्य सरकारचा जाणीवपूर्वक कानाडोळा होतोय, दिरंगाई होते आणि पुरोगामी आणि क्रांतीभूमी असलेला सांगली जिल्हा आता गप्प बसणार नाही, म्हणून 23 जानेवारी रोजी आम्ही सांगलीमध्ये आक्रोश मोर्चाचं नियोजन करतोय. या मोर्चासाठी संपूर्ण देशमुख कुटुंबीय, आमदार सुरेशअण्णा धस, बजरंग बाप्पा सोनावणे, संदीप क्षीरसागर आणि सांगली जिल्ह्यातील सर्व पुरोगामी समविचारी पक्ष संघटना ह्या दोन कारणांसाठी, म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी असू देत किंवा सरपंच संतोष देशमुख असू देत, यांच्या हत्येचा जाब विचारण्यासाठी आक्रोश मोर्चा काढत आहोत. सर्वांनी यावं. धन्यवाद.